哦。Oh. संत मुक्ताईच्या पालखीच आगमन जे आहे आज बुलढाणा शहरामध्ये झालेलं आहे राजूरचा घाट हा पार करून हे पालखी जी आहे बुलढाणा शहरामध्ये दाखल झालेली आहे आणि हा जो प्रवास आहे हा अजून बराच मोठा असून जवळपास शंभराहून अधिक पालख्या या संत मुक्ताई यांच्या पालखीमध्ये सहभागी होतात आणि पंढरपूरकडे ही पालखी रवाना झालेली आहे महाराज आहेत महाराज काय सांगाल बऱ्याच सा वर्षापासून ही पालखी निघते काय याबद्दल महती आहे आदिशक्ती मुक्ताबाईंचं जे समाधी स्थळ आहे श्रीक्षेत्र मुक्तेनगर अर्थात तापी तिराव तिथून हा पालखी सोहळा गेल्या सहा जूनला मार्गस्थ झाला प्रस्थान झाला आणि जवळ तीस दिवसाचा पायी प्रवास करून सहाशे किलोमीटर अंतर पार करून आणि तीनशे अठरा वर्षाची प्रदीर्घ परंपरा सोबत घेऊन हा पालखी सोहळा महाराष्ट्रातील एक बहुमानाचा आणि सन्मानाचा पालखी सोहळा म्हणून त्याची ख्याती आहे आणि सर्व संतांमध्ये श्री संत म्हणून मुक्ताबाईंचा उल्लेख आहे एक आद्य कवित्री म्हणून मुक्ताबाईंचा उल्लेख आहे अशा या सोहळ्याचं भाग्य आपल्या बुलढाणेकरांना मिळालेलं स्वागत करण्याचं हे मोठं अभाग्य आहे कारण काही प्रयत्न केला तरी नानोबारांचा पालखी सोहळ्या परिसरात येणार नाही तुकोबाऱ्यांचा नारा ना नाही नाथ राहण्याचा पण आदिशक्ती मुक्ताबाई ऐशी कळवड्याची जाती खरी लाभावी प्रीती प्रेती आणि म्हणून जळगाव जिल्ह्यात जरी मुक्ताईचं स्थान असलं तरी तो सोहळा जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त दोन दिवस चालतो पण उरलेले आठ दिवस तो बुलढाणा जिल्ह्यात चालतो चार दिवस तो जालन्या सहा दिवस जालन्या जिल्ह्यात चालतो सात दिवस बीडमध्ये चालतो चार दिवस मध्ये चालतो आणि पुन्हा चार दिवस सोलापूरमध्ये चालतो जे सहा जिल्ह्याचा सहाशे किलोमीटरचा प्रवास करणारा हा एकमेव पालखी सोहळा महाराष्ट्रातील आहे आणि विशेष म्हणजे सर्वाच्या आधी निघणारा सर्वाच्या आधी पंढरपूर पोहोचून सर्व संतांना सन्मान आणि पंढरपूरमध्ये प्रवेश करून देणारा हा पालखी सोहळा अशी पाल या पालखी सोहळ्याची एक ख्याती आहे आणि या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की या प्रवासामध्ये जसं ज्ञानोबारांच्या पालखी सोहळ्यामध्ये स्नान होते तसं गोदावरी स्नान होते शहागडला आणि बीडला मुक्ताबाईंचे जे आजोड आहे म्हणजे आजोबा आहेत गोविंद पंत त्यांची समाधी आहे ते गोविंद पंथाची आणि मुक्ताबाईंची एक फार मोठी सदग्रह भेट म्हणजे आपल्या हृदयाला पाजर फोडणारी अशी ती भेट दरवर्षी होत असते आणि म्हणून आगळं वेगळं या सोहळ्याचं सो वैशिष्ट्यपूर्ण असं सो वैशिष्ट्य असल्यामुळं महाराष्ट्रातील एक हा एक पालखी सोहळा आहे किती जवळपास वारकरी या पालखी सोहळ्यात सहभागी झाले वारकरी आता याच्या हजा, हजारोच्या संख्येने वारकरी आहेत आणि शेकडो दिंड्या मागे पुढे काही अंतराने आपल्या सोयीने चालत असतात तर मला असं वाटतं आमच्या मागच्या ज्या एकशे एकोणतीस दिंड्या होत्या यावर्षी सुद्धा त्यापेक्षा जास्त आकडा असेल निश्चितच तर ही होती पालखी या ठिकाणाहून जी रवाना झालेली आहे बुलढाणा शहरात ती दाखल झालेली आहे ही पालखी जी आहे जवळपास सहाशे किलोमीटरचा पल्ला पार करून ही पंढरपूर या ठिकाणी पोहोचणार आहे आणि यामध्ये हजारो जे वारकरी आहेत ते सहभागी झालेले आहेत जवळपास दीडशेहून अधिक पालख्या ज्या आहेत या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत